सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असतील, मी सुद्धा दिले, ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार.
पण मताधिक्य.
विकास विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमतरता पडून देणार नाही. पहिलं म्हणजे या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की प्रत्येक ह्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातले, म्हणजे सहा मतदारसंघातले सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि त्यामुळं हे शक्य होऊ शकलं. त्यात जर आपण पाहिलं की काय कोणाला कमी किंवा हे लेखत नाही, पण आकडेवारी आपण जर पाहिली तर निश्चितपणे एवढंच सांगेन की सगळ्यांचा सिंहाचा वाटा होता आणि खास करून शिवेंद्रराजे यांनी हे जर नसते तर ही निवडणूक आवड अवघड असती. मगाशी त्यांनी आता याचा उल्लेख केला की भविष्यकाळात, मागं सुद्धा सांगितलं, भविष्यकाळात सुद्धा ज्या ज्या संपूर्ण सर्व आमदार, मग पाटणमधनं शंभूराज देसाई असतील, अतुल बाबा असतील दक्षिणमधनं, बाकी मग मनोज घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ उत्तरमधनं, महेश शिंदे, मकरंद आबा, या सगळ्यांना विचारात घेऊनच मदनदादासुद्धा, आणि या सगळ्यांना घेऊनच भविष्यकाळात संपूर्ण वाटचाल होईल.
मदन
ह्या एकंदरीत मी कालसुद्धा मी बरंच म्हणजे मला एक प्रश्न पडतो की एवढं मोठ्या प्रमाणावरती आज संपूर्ण मोदींच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा राज्यात देवेंद्रजींच्या जे जे त्यांचे सगळे सहकारी आहेत, म्हणजे एवढ्या योजना राबवल्या गेल्या, मग वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चर असेल, मग तुमचं म्हणजे घराघरात ह ह हर घर जल म्हणजे नळ हे द्यायची, हे अगोदर कधी घडलं नव्हतं.
कधी कधी प्रश्न पडतो की नेमकं लोक जेव्हा एवढे कामं केल्यानंतर आज जो कौल लोकांनी जो दिला तो म्हणजे म्हणजे प्रश्न पडतो, म्हणजे मलाच नाही सगळ्यांनाच, की बाबा असं काय घडलं की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती लोकांनी विरोधात मतदान केलं किंवा ठिकठिकाणी चांगले ज्या लोकांनी संपूर्ण कामगिरी बजावल्यानंतर आज त्या सर्व त्या त्या मतदारसंघात इन जनरल संपूर्ण देशभरात आज जो कौल दिला तो नेमकं कशामुळं दिला? म्हणजे जसं मला प्रश्न पडतो पत्रकार या नात्याने किंवा नागरिक या नात्याने, प्रत्येकाला तोच प्रश्न पडला आहे. पण एवढंच सांगेन की ह्या संपूर्ण ह्या त्या म्हणजे सगळ्या सहाच्या सहा मतदारसंघात ज्यांनी ज्यांनी म्हणजे ज्या सग सर्व आमदारांनी काही लोकांना आश्वासन दिले असतील, मी सुद्धा दिले, ते सर्व या पाच वर्षाच्या आत पूर्ण करणार, एवढंच या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा सर्व या जिल्ह्यातले सातारा लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि आणि काय बोलू, कृतज्ञता व्यक्त करतो.
महाराज साहेब, पहिलं विजन काय सातारा?
पहिलं
विजन विजन काय?
विजन, अहो तुम्हीच आमचे डोळे आहात, त्यामुळे तुमचं जे विजन आहे तेच आमचं विजन असणार.
पण मताधिक्य
विकास विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमतरता पडून देणार नाही.
मताधिक्य कमी झालं होतं, काल नाराजी तुम्ही व्यक्त केली होती.
नाही, तसं नाही, मी नाराजी व्यक्त नाही केली. शेवटी एक लक्षात घ्या की जेव्हा आपण म्हणजे थोडंसं धाकधूक असते, हे ते चढ उतार असतात. मी नाराजी नाही व्यक्त केली. माझं म्हणण्याचा उद्देश तुम्ही लक्षात घ्या. लोकांवरती मी नाराज नाही की कोणावरती नाही, पण मला सुद्धा एक प्रश्न पडला ना की आता एवढे कामं जर संपूर्ण म्हणजे झाल्यानंतर ठिकठिकाणी तुम्ही बघा ना, ते इंग्लिशमध्ये म्हण आहे सीइंग is believing, जे आपण बघतो पाहतो जी वस्तुस्थिती आहे, जर आपण ते जर म्हणजे खोटं असेल किंवा ह्या अगोदरसुद्धा ज्या ज्या वेळेस संपूर्ण एवढे अनेक वर्ष मी भाषणात सुद्धा किंवा माझं मी ते बोलून दाखवलं की एवढं संपूर्ण म्हणजे सत्ता संपूर्ण म्हणजे केंद्रात, राज्यात, प्रत्येक राज्यात की काँग्रेस आणि हे स्वातंत्र्य मिळ नंतरचा काळ जर पाहिला तर त्यांची होती. मग जर आपण जर मोजमाप केलं तर त्या काळात खरं तर त्यांना त्यांनी करायला प करायला हवं होतं. आज हे संपूर्ण कामं मार्गी लागल्यानंतरसुद्धा जर लोक म्हणजे लोक म्हणण्यापेक्षा जनता जनार्दन आहे, लोकशाहीतले ते तुम्ही सर्व राजे, व माझ्यासारखं सुद्धा तुम तुम म्हणजे जसं मला प्रश्न पडला तसं तुम्हाला सुद्धा म्हणजे तुम्ही विचार करा की मग नेमकं खरं काय आणि खोटं काय, एवढंच बोललो. बाकी काय नाराजी कोणावरती व्यक्त नाही, असं काय अशातला भाग नाही.
ओके.